नमस्कार, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी संजू बोबा, गणेश दयाजी पडवले आणि आमच्या साईडला माझे मित्र अशोकदादा पराड. सर्वांना जोहार. आपला दरवर्षी कणसरी ग्रुप कला व क्रीडा मंडळ धानिवरी कोटबीपाडा या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. याही वर्षी आपण दिनांक 26/10/2025 रोजी रविवारच्या दिवशी आपण या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये गेल्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी पूर्ण पालघर जिल्हा असेल, <coughs> रत्नागिरी, मालाड, मुंबई या ठिकाणाहून कलाकार येत असतात. तर याही वर्षी ज्यांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी आवर्जून माझ्याकडे नावनोंदणी करायचं आहे. मी संजू बोबा, गणेश पडवले, अशोकदादा पराड यांचा आम्ही तुम्हाला नंबर देतो. या नंबरवरती या स्पर्धेमध्ये तुम्हाला जर भाग घ्यायचा असेल तर आवर्जून आमच्याकडे तुम्ही नावनोंदणी करून घ्यायची आहे. या 26 तारखेला येताना तुम्ही सर्व कलाकार किंवा प्रेक्षक सर्वांना आवाहन करतो की या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे, तसंच दिवाळीचा आनंद द्विगुणित करायचा आहे. तसंच सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे की पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून सर्व कलाकार, प्रेक्षक किंवा इतर सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील जे कोणी असतील त्यांना सर्वांना आव्हान आहे की या स्पर्धेमध्ये येऊन भाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. जोहार.